आपण बघतो स्क्रीनवरती शेकडो गाड्यांचा ताफा छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालाय. मनोजदादांना आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळतोय आणि असंख्य मावळे छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघाले आहेत. दादांना घेऊन येण्यासाठी हा शेकडो गाड्यांचा ताफा आपण बघतो आहोत छत्रपती संभाजीनगरला निघालाय. आज आंतरवली सराटीला मनोजदादा जरांगे पाटील हे येणार आहेत आणि दादांना घेण्यासाठी ह्या सगळ्या गाड्यांचा ताफा छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालाय आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी सर्वसामान्य लोक आणि हे सगळे सैनिक दादांच्या पाठीशी आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील हे एकटे नाही तर त्यांच्या पाठीशी अखंड समाज आहे आणि म्हणूनच बीडवरून शेकडो गाड्यांचा हा ताफा जरांगे पाटलांना घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालाय. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आणि सगळ्या लाईव्ह घडामोडी बघण्यासाठी आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलला भेट द्या. तिथे तुम्हाला संपूर्ण ताफा लाईव्ह पाहायला मिळेल. जे छत्रपती संभाजीनगर येथून हजारो वाहनांचा ताफा आंतरवली सराटीच्या दिशेने निघालाय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो नव्हे तर लाखोंमध्ये लोक आलेत आणि जवळजवळ नऊ हजार गाड्यांचा ताफा या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरहून एक मराठा लाख मराठा असा जयघोष करत आणि लाखो लोक आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठीची ही प्रचंड विराट गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं विराट असं स्वागतच आंतरवली सराटीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतंय. हजारो वाहनांचा ताफा आंतरवली सराटीच्या दिशेने निघालाय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालाय आणि हजारो वाहनं त्यांच्या ताफ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी वक्तव्य केलं होतं की मी एकटा पडलोय, परंतु आपण बघतो प्रचंड विराट रॅली आंतरवली सराटीच्या दिशेने निघाली आहे आणि आपण बघतो आहोत रॅलीमध्ये किती वाहनं सहभागी झालेली आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळालेला आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवली सराटीच्या दिशेने निघालेले आहेत. काल मनोजदादा जरांगे पाटील पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले होते, मी एकटा पडलोय. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी अवघा महाराष्ट्र एकवटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत आणि हजारो वाहनं, हजारो गाड्या संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाहनामध्ये सहभागी झालेले आहेत.
प्रचंड विराट अशी रॅली निघाली आहे आणि बीडकरांकडून अभूतपूर्व असं स्वागत माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं. हजारो वाहनं या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहेत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघतो आहोत. संघर्ष योद्ध्याच्या स्वागतासाठी हजारो वाहनं या रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर ते आंतरवाली सराटी अशी प्रचंड विराट रॅली आंतरवाली सराटीच्या दिशेने निघालेली आहे. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची ही प्रचंड विराट रॅली आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. नगरच्या दिशेने निघाले दादांना घेण्यासाठी. काल दादा पत्रकार परिषदेत म्हणाले होते की मी एकटा पडलोय, परंतु सर्वसामान्य लोक मात्र जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. याचं एक मूर्तिमंत ज्वलंत उदाहरण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. असंख्य मावळे शेकडो गाड्या घेऊन छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेत. आज गॅलेक्सी हॉस्पिटलमधून मनोजदादा जरांगे पाटील यांना डिस्चार्ज होत आहे. आंतरवली सराटीला दादा येणार आहेत. दादांना घेण्यासाठी सैनिक निघाले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी करतायत. बीडवरून मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी हा ताफा छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघालेला आहे. आज हॉस्पिटलमधून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना डिस्चार्ज होत आहे, सुट्टी मिळत आहे आणि मनोजदादा जरांगे पाटील हे आज आंतरवली सराटीला येणार आहेत आणि बीडवरून शेकडो गाड्यांचा ताफा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना घेण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघाला आहे. आम्ही पाचोडच्या टोल नाक्यावरती आहोत आणि हा संपूर्ण ताफा आता छत्रपती संभाजीनगरच्या दिशेने निघाला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट्समध्ये लिहा.
तो कुठं चाललाय?